नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 यामधील प्रकरण दुसरे वर्गसमीकरणे याचा अभ्यास करत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपण पूर्ण वर्ग पद्धतीने वर्गसमीकरणे कशी सोडवायची याचा अभ्यास करत आहोत. तर त्यामधील सोडवलेली जी उदाहरणं आहेत त्यातलं एक उदाहरण आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आता आजच्या या व्हिडिओमध्ये हे जे दुसरं उदाहरण आहे ते दोनही पद्धतीने कसं सोडवायचं, म्हणजे पूर्णवर्ग पद्धत आणि अवयव पद्धत या दोन्ही पद्धतीने हे उदाहरण कसं सोडवायचं याचा अभ्यास आपण करणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. आता हे उदाहरण इथे तुम्हाला दिसतंय, एक्स वर्ग अधिक 8x वजा 48 बरोबर 0 हे उदाहरण तुम्हाला इथे दिले. आता हे उदाहरण आपण सुरुवातीला पूर्ण वर्ग पद्धतीने सोडवून बघू. मग आता आपण एक्स वर्ग अधिक 8x वजा 48 बरोबर 0 हे उदाहरण लिहून घेतलं. आता म्हणून एक्स वर्ग अधिक 8x अधिक 16 वजा 16 वजा 48 बरोबर 0. आता इथे बघा, पूर्ण वर्ग पद्धतीमध्ये आपण बघितलेलं आहे की वर्ग राशीचं रूपांतर आपल्याला काय करायचं आहे, दोन वर्गांच्या वजाबाकीच्या रूपात आणायचं आहे. मग त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागतं की उदाहरण जे समीकरण आहे ते सरळ रूपामध्ये किंवा सरळ रूपामध्ये त्याचा बदल करावा लागतो. मग आपण ते कसं करतो आणि त्या दोन समीकरणांची तुलना करून आपल्याला एक नवीन समीकरण तयार करायचं असतं. मग ते आता कसं करतात हे बघा, एक्स वर्ग अधिक 8x अधिक के बरोबर एक्स वजा ए कंसाचा वर्ग हे आपण केलं. मग आता इथे एक्स वर्ग अधिक 8x अधिक के हे जसंच्या तसं लिहिलं. इथे ह्या कंसाचा विस्तार केला, एक्स वर्ग वजा 2ax अधिक एचा वर्ग. मग आता इथे ह्या दोन समीकरणांची तुलना करण्यासाठी 8 बरोबर किती आहे, 2a आहे आणि के बरोबर काय आहे, एचा वर्ग आहे. मग आता इथे ए बरोबर किती येतं, 4 येतं, कारण ह्या दोनांनी जेव्हा ह्या 8ला भाग देतो तेव्हा येतं बेचौक 8, म्हणून ए बरोबर 4 आणि के बरोबर ए वर्ग. आता ए वर्ग म्हणून एची किंमत आपल्याला किती मिळाली, 4 मिळाली. मग के बरोबर एचा वर्ग म्हणजे 4चा वर्ग, 4चा वर्ग येतो 16, हे आपल्याला माहीत आहे. मग आता इथे बघा, आपण एक्स वर्ग अधिक 8x अधिक 16 वजा 16 वजा 48 बरोबर 0 या पद्धतीत हे लिहून घेतलं. आता इथे आपण याच्यातले कंसात म्हणजे याची फोड केली या समीकरणाची, एक्स वर्ग अधिक 8x वजा अधिक 16ची, तर आपल्याला काय मिळतं, एक्स अधिक 4 कंसाचा वर्ग आणि वजा 64 म्हणजे हे वजा 16 वजा 48 यांची बेरीज जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्याला उत्तर मिळतं वजा 64 बरोबर 0. म्हणजे इथे तुम्ही हे बघू शकता, हे बघा, एक्स अधिक 4चा कंसाचा वर्ग म्हणजे एक्स वर्ग अधिक 2 गुणिले 4 एक्स अधिक 16 बरोबर 0, म्हणजे 4चा वर्ग 16, म्हणून एक्स वर्ग अधिक 2 गुणिले 4 किती 8 आणि हा एक्स तसाच अधिक 16 बरोबर 0. एक्स वर्ग अधिक 8 एक्स अधिक 16 वजा 16 वजा 48 बरोबर 0. तर याच्यामधलं आपण हे मधलं पद गाळायचं, 8 एक्स गाळायचं, एक्स बाहेर काढला आणि 4चा वर्ग 16 म्हणून हे 4 इथे लिहायचे आणि कंसाचा वर्ग आणि वजा 16 वजा 48 म्हणजे किती येतात 64. या पद्धतीने आपण हे लिहिलं. मग इथे काय मिळतं आपल्याला, एक्स अधिक 4 कंसाचा वर्ग बरोबर 64. हे वजा 64 उजव्या बाजूला गेले बरोबर चिन्हाच्या की त्यांचं चिन्ह बदलतं म्हणून ते 64, म्हणून एक्स अधिक 4 बरोबर 8. आता ह्या दोन्हीचं जेव्हा आपल्याला वर्गमूळ घ्यायचं आहे तर एक्स अधिक 4 हे ह्या एक्स अधिक 4 वर्गाचा वर्गमूळ एक्स अधिक 4 आणि हे 8 काय तर 8चा वर्ग 64, म्हणजे ह्या 64च्या ऐवजी हे 8 घेतले म्हणजे वर्गमूळ घेतलं, किंवा एक्स अधिक 4 बरोबर वजा 8, म्हणून एक्स बरोबर 4 किंवा एक्स बरोबर वजा 12. आता 4 कसे तर हे अधिक 4 इकडे उजव्या बाजूला गेल्यावर वजा 4 म्हणून 8तून 4 गेले की खाली उरतात 4 आणि हे अधिक 4 इकडे उजव्या बाजूला गेले की वजा 4 म्हणून वजा वजा अधिक म्हणून इथं बेरीज येते वजा 8 वजा 4 बरोबर वजा 22. म्हणून या वर्ग समीकरणाची मुळं काय मिळाली आपल्याला 4 आणि वजा 12. आता आपण हे उदाहरण अवयव पद्धतीने सोडवून बघू. म्हणून रीत दुसरी अवयव पद्धत, एक्स वर्ग अधिक 8 एक्स वजा 48 बरोबर 0. आता हे जे शेवटचं पद आहे 48, हे आपल्याला येण्यासाठी या मधल्या पदाची जी बेरीज आणि वजाबाकी आहे ती 8 एक्स अधिक 8 एक्स आली पाहिजे आणि गुणाकार त्यांचा 48 आला पाहिजे. मग आता त्याच्या आपण जेव्हा फोड करतो तेव्हा काय मिळतं आपल्याला 12 चौक 48. मग 12 आणि 4च का घ्यायचे तर आपल्याला इथे 8 पाहिजेत, म्हणून मग आता 12तनं जेव्हा आपल्याला 4 वजा केल्या जातात तेव्हा आपल्याला किती उत्तर मिळतं, 8 मिळतं. पण इथे 8ची चिन्ह काय आहे, अधिक आहे, म्हणून मग मोठ्या संख्येला चिन्ह आपण अधिक देतो हे तुम्हाला माहीत आहे आणि छोट्या संख्येला चिन्ह वजाचं द्यायचं. म्हणून बघा समीकरण आता काय तयार होतं, एक्स वर्ग अधिक 12 एक्स वजा 4 एक्स वजा 48 बरोबर 0. म्हणून एका कंसात एक्स कंसात एक्स अधिक 12 वजा 4 कंसात एक्स अधिक 12 बरोबर 0. म्हणून एक्स अधिक 12 एका कंसात एक्स वजा 4 एका कंसात बरोबर 0. म्हणून एक्स अधिक 12 बरोबर 0 किंवा एक्स वजा 4 बरोबर 0. म्हणून एक्स बरोबर वजा 12 किंवा एक्स बरोबर 4. तर विद्यार्थी मित्रांनो, मला अशी आशा आहे तुम्हाला ह्या दोन्ही पद्धतीने हे उदाहरण कसं सोडवायचं हे लक्षात आलं असेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.